आई चंपाकी तू नको.
काय चंपाकीस? ओ, म्हणजे तुला चंपाकली पाहिजे तर बरं बाळा, बनवतो. ठीक आहे, तर चला मंडळी, आज आपण बनवूया मस्त खुसखुशीत अशी चंपाकली. ठीक आहे, पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत चंपाकली कशी बनवायची, तेही गव्हाच्या पिठाची. इथे मी घेतलेला आहे अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी रवा. मी इथे मैदा वापरलेला नाही आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्यात घालणार आहोत तेलाचं मोहन. तुम्ही तेलाऐवजी तूपही घालू शकता. मोहन घातल्यानंतर त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. आता गौरी गणपतीचे दिवस आहे, तर तुम्ही पण हे बनवतच असाल की चंपाकली बनवता की नाही? ही चंपाकली मैद्याची नसली तरीही तेवढीच टेस्टी आणि खुसखुशीत आणि मस्त वाटते बरं का. एकदा नक्की करून बघायला बघा. या प्रकारे मोहन असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याला पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना त्याला खूप सैल गोळा करायचा नाही. आता आपण त्याला 10 ते 15 मिनिट रेस्ट करायला ठेवूया. 10 ते 15 मिनिटांनी आता आपण आपल्या चंपाकळी तयार करून घेऊया. चंपाकळी करताना एक छोटासा गोळा घ्यायचा. गोळा लाटताना लक्षात ठेवायचं की त्याचे फक्त काठ बारीक करायचे, आतमध्ये थोडंसं जाडसरच राहू द्यायचं. आता तुम्ही त्याला एखादी सुरीच्या साहाय्याने किंवा ज्याच्याने आपण शंकरपाळी वगैरे बनवतो त्या चमच्यानेही कापू शकता. मी इथे शंकरपाळी ज्या चमच्याने बनवतो तो चमचा घेतलेला आहे. त्याने असे काप देऊन द्यायचे मधात, शेवटपर्यंत जाऊ द्यायचे नाही, अगदी या प्रकारे.
आता बघा किती छान कळीदार आपली चंपाकली तयार होणार. तुम्ही म्हणत असाल की हे पीठ पिवळं कसं का दिसतंय? मी यात कोणताही फूड कलर वगैरे घातलेला नाही आहे, फक्त हलकीशी चिमूटभर पीठ मळताना हलकीशी हळद घातलेली आहे, चिमूटभर. बघा, नाही आपण याच्यात मैदा वापरलेला आहे, तर मग झाली नाही पौष्टिक मस्त चंपाकली तयार आणि चवीलाही तेवढीच भन्नाट, कळलं का? अशा प्रकारे आपण पूर्ण चंपाकली तयार करून घेणार आहोत. बनवल्यानंतर थोडेसे काठ व्यवस्थित दाबून घ्यायचे. बघा या प्रकारे. तुम्ही या गौरी गणपतीत कोणकोणता फराळ बनवणार आहे बरं? आता आपण इथे पाक बनवून घेऊया. आपलं पीठ 1 वाटी होतं, तर मी इथे 1 वाटी साखरेचा पाक बनवत आहे. आणि इकडे आता आपण आपल्या चंपाकली तळून घेऊया. त्यासाठी मी इथे तेल टाकलेलं आहे. तेलाला छान गरम होऊ द्यायचं. तुम्ही तेलाऐवजी तुपातही तळू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आता मस्त खमंग अशा तळून घ्यायच्या. बनवायला एकदम साध्या सोप्या आणि खायला तेवढ्याच चविष्ट बरं का, आणि दिसायला तर एकदम भन्नाट जबरदस्त. बघा किती छान कलर आलाय आपल्या चंपाकलीला. या प्रकारे सर्व चंपाकली तळून घेतल्या. कळ्या बघा किती छान झालेल्या आहेत त्या चंपाकलीच्या आणि किती सुंदर दिसत आहे आपली चंपाकली. आता आपल्या इकडे पाकही तयार होतच आलं आहे. त्यामध्ये घातलं आहे मी थोडंसं विलायची पावडर. पाक झालेला आहे तयार. त्यामध्ये आता आपला चंपाकली बुडवून घेऊया मस्त. हलक्या गरम असतानाच त्याला टाकून घ्यायचा. आता आपल्या चंपाकली झाली आहे तयार. तुम्ही काय खाऊन माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद.